कोण आज कोणाला फोन लाव बरं, फोन लावला, फोन मानावर घरी नाही ठेवला, त्याला संशय होतो मला. आता फोन बी ठेवत नाही घरी. आता काय करावं गड्या? माहिती लय करायची इच्छा झाली. किती दिवसात चालू आहे, आज करू उद्या करू. मानावर तर काही जा करीता नाही आणि पुढे नेता नाही मला. बाहेर आहे का पाहते कोणी. भाऊजी, ओ भाऊजी, या ना इकडं.
का?
अहो या ना.
काय म्हणतो वहिनी?
फोन लागत होता तुम्हाला, 2 मिनिटं फोन आहे का?
कोण?
अहो काय झालं, मानावर ना फोन नाही ठेवू राहिला घरी, त्याला संशय येतो काय काय माहिती काही.
कशाचा
फोन लावायचा मला.
फोन? आता पोराजवळ अभ्यास चालू आहे.
बरं जाऊ दे, तुम्ही तर आले ना यामध्ये.
अहो, तुम्ही काय करू राहिले असे वहिनी?
भाऊजी ऐका हो तुम्ही मग.
अहो दरवाजा का लावता?
इकडे या.
हा?
बसा इथं, तुम्हाला सांगा मी सगळं सविस्तर. तुम्ही बसा, मी पाहून येते, पाहून येते मी 2 मिनिटं.
मग काय सांगा तुम्ही? अहो अरे तुम्ही दरवाजा लावला, काय भानगड आहे? काय भानगड आहे?
अहो भाऊजी काय सांगू तुम्हाला, खरं सांगू का?
काय?
माही झाली करायची इच्छा आणि नवरा घरी नाही.
अहो तुम्ही ऐका, तुम्ही ना येडं न करू बरं.
ओ ऐका भाऊजी, असं काय करायला? अहो काय झालं माहिती का, मला ना 8 दिवस बंद करायची इच्छा आहे, पण आहे ना, बरं तुम्हाला नाही जमत का? तुम्हाला नाही संकल्प ना?
पण तुम्ही वहिनी काय बोला तर माझ्या डोक्याच्या वरून चाललं गडे.
काय
करायची इच्छा आहे तर मग त्याला आता नवऱ्याला बोला, करून घ्या.
माझ्या नवरा तर ठिकाणावर पाहिजे ना, तो सारखा हिंडतच राहतो.
कुठे गेला?
गेला तो कामावर, त्याला काही घेणं नाही बायको संग. माझा झाला 8 दिवसापासून चालू आहे, पण मला माणूसच भेटा.
अरे पण मग असं डायरेक्ट तुम्ही म्हणल्यावर जरा अवघड आहे ना ते.
त्यात काय अवघड आहे, सगळेच करते.
हा, असं कुठं करते का? आपलं शेजार धर्म आहे इथं.
मग शेजारी कोणीच करून घ्यावं लागेल.
शेजारचं कोण?
हा.
ते ऐकून होतं पण लगेच आपल्यावरच का लगेच?
भाऊजी ऐका ना तुम्ही अशी येड्या नका करू. मी काय म्हणते मग नीट ऐका बरं. तुम्हाला नसेल जमत ना, तुम्हाला जर बायकोच बी वाटत असेल ना, तुमच्या ओळखीच कोणी आहे का त्याला सांगा.
हं. काय बोलायचं वहिनी, आता माझ्या हातानं लोकाला सांगू का मी?
मग आता मी कसं म्हणणार आहे कोणाला डायरेक्ट या बा मला करायचं असं नाही म्हणतात ना.
अहो पण मग थोडा दम मारा आणि नवऱ्याला येऊ द्या आणि मग त्याला जाऊ नका जाऊ तुम्ही कामाला.
त्याचा काहीच उपयोग नाही, तो काहीच करीत नाही.
मग त्याला 8-10 दिवस थांबून घ्या, काय करायचं करून घ्या. तुमची काय इच्छा असेल ती पुरी करून घ्या.
महिना लय करायची इच्छा आहे. झालं 8 दिवसापासून मला तेच चालू आहे, आज करू उद्या करू, आज करू उद्या करू. तो काही करीत नाही आणि तो कोणाकडून मला करू न देत नाही. मग आता मी म्हणलं, मी ठरवलं का भाऊजीकडूनच करून घेऊ. नसेल तुमच्याकडून जमत तर तुमच्या ओळखीनं सांगा कोणाला तरी.
आता नवीन नवीन आता कोणाला सांगू बुवा, आता नवीन लोकांना जमलं पाहिजे ना.
तुमचे गंज कॉन्टॅक्ट राहते ना भाऊजी, असं काय अनुभव पहा ना, असं मध्यमवर्गीय पहा, म्हणजे लय म्हातारा नाही लय नवताना नाही.
नवीन लोकांना जमल का पण? माझ्यासारखा?
हा तुमच्यापेक्षा 4-2 वर्षांनी जास्त असला तरी चालेल, काय अडचण नाही.
मला अवघडच माझ्या हातानं आता मग घरी जर माहीत झालं नवऱ्याला लय अवघड होईल बाय.
नवऱ्याला माहीत होत नाही, तुमच्या बायकोला माहीत होत नाही. तुम्ही फक्त मा काम करा, मी तुम्हाला लागले 4-2 हजार एक्स्ट्रा.
मग तुम्हाला अनुभव काय आला कसा असला तर करून घ्या ना.
नाही ना, मागं मी एक दोन वेळा केलं पण ते जमलंच नाही त्यांना.
नाही, एक दोन ठिकाणी तुम्ही ट्राय करता.
मग केला तर मी कोणाला सांगितलं नाही, तुम्हाला एक सांगू राहिले फक्त. एक दोन ठिकाणी करून पाहिलं मी, पण ते ना त्यांना काही जमलं नाही व्यवस्थित.
ना. नाही.
नाक पैसे गेले नाही माहिती का, दोन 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 हजार घातले मी पैसे देऊन.
पैसे देऊन शाला आता लयच अवघड झालं.
हा, लय अवघड म्हणजे काय सांगू तुम्हाला,
मी गावातले लफडे ऐकले पण तुम लफडं जरा अलगच आहे.
मग सगळं चालेल आहे, काय सांगू आता. माझा नवराच असा आहे ना, त्याच्यामुळे मला दुसरे कोण पैसे देऊन मी करून घेऊ राहिले.
शाला तर मस्त मन होऊ राहिलं करावं का काय.
म्हणजे
मग आता लोकाला बोलूस तर सांगूस तर मी लय अनुभव आहे ना, माझ्या लग्नाला गंज आता 19 वर्ष झाली.
तुमच्या लग्नाला
हा, तुमची पाहिजे तशी इच्छा पुरी करतो मी.
हा, आपण मग तुमच्या घरी जर माहीत झालं ना.
हा, तुमची आहे ना असं करीन ना तुम्हाला का तुम्ही माणसांच्या आला भावजीच परवडते आपल्याला.
अहो मी तसं नाही म्हणत.
पैसे देऊ नका ना मला, तुम्हाला जसं पाहिजे तसं करतो मी.
हा, बिना पैशाचं?
हा.
आणि माझे दोन तर पैसे गेले हो फुकट.
अरे काय मला तावच म्हणायचं ना, पैसे काय आला असं पैसे उलट देते माणसं बायाला.
हा का?
मग तुम्ही असं काय उलटे धंदे गेले.
हा, मी तर ना दोन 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 हजार दिले हो.
बरं चला, तुमची इच्छा पुरी करूनच घ्या आता.
म्हणजे
ये रे मी बनवल्यावर येईल पटकन लगेच जाऊ मागून लगेच 10 मिनिटात कार्यक्रम.
काय
तुमची इच्छा पुरी करतो ना मग.
काय का म्हणजे काय बोलला तुम्ही?
ऐका ना वहिनी, आता तुम्ही आहे ना मग इच्छा नसून आहे ना तुम्ही असं डायरेक्ट म्हणलं मग लय मन झालं.
हो भाऊजी, काही येडे झाले काय? अहो, हे काय करा तुम्ही असं?
ऐका ना, ऐका ना.
भाऊजी ऐका ऐका, तुमचं गैरसमज होऊ राहिला काहीतरी.
काय?
मी काय सांगू राहिले आणि तुम्ही हे काय करू राहिले असं?
अहो तुम्ही तर म्हणे इच्छा पुरी करा, नवरा 8-8 10-10 दिवस येत नाही.
मग तुम्ही तर लय धरून दाबू राहिले मला.
आणि मग
बाबा अवघड आहे रे बैल. ओ भाऊजी हे काय?
चला चला आता मग ऐका ना, लय मन झालं आता मग.
अहो मग अहो, तुम्ही मग ऐकून घ्या एकदा, मी काय सांगू राहिले काय नाही. मी
हे असं आहे, आता मूड आला होता आणि दिला का
काय मूड आला तुम्हाला?
करायचं.
भाऊजी तुम्ही काय डोक्यावर पडेल काय हो?
ऐका तुम्हीच म्हणते मग इच्छा झाली करायची.
अहो मी काय म्हणले, तुम्ही हिंडते फिरते तुमच्या ओळखी आहे.
हम्म.
मी लगेच तुम्हालाच म्हणले का करा?
मग
तुमच्या ओळखीचं कोणी असेल त्याला सांगा.
अहो त्यांना ओळखीचं काय आलं, मी ओळखीचाच आहे ना, शेजारचा आहे ना तुमच्या.
मग तुम्ही तर लगेच उठले.
मग उलट तुम्ही जास्त ओळखीचा आहे तुमच्या, अनुभवी बी पण आहे.
तुम्हाला कोणता अनुभव आहे? तुम्ही काय बोलले मला 18 वर्ष लग्नाला झाले.
कार्यक्रम करायचा ना तो, मग इच्छा पुरी कशी करायची मग आता?
अरे देवा, अहो भाऊजी मी तसं नाही म्हणून राहिले हो.
मग
मला काय नवरा नाही का? मी याच्या त्याच्याकडून करून घेईन की असं काही?
मग तुम्ही काय बोलले मग?
अरे अरे, अरे, तुमचं तर लयच पाच काय मग. मग तुमच्या डोक्यात काय पाणीचे खरं बटाट्याचे?
त्याच काय मग इच्छा काय याची तुमची?
असे लोक फायदा घेते बाई, काही उपयोग नाही सांगून.
बरं चला, करायची इच्छा पुरी नाही, चाललो मी.
आबा भाऊजी, तुम्ही नीट बोला बरं अजून माझ्या संग. मी काय बोलते ती एकदा ऐकून घ्या, समजून घ्या. मी काय म्हणते, मानावर असं कामावर जातो, त्याला टाइम नाही राहत करायला.
हं, हं,
तर मला सोनोग्राफी करायची आहे. मी 2-2 हजार रुपये देऊन दोनदा केली, ती काही सक्सेस झाली नाही, त्याच्यात काही कळलंच नाही.
हं.
मा पोटात आहे ना गाठ येईल, एका साईडला सारखं पोट दुखत मग.
म्हणजे सोनोग्राफी करायची तुमची इच्छा आहे आणि तुम्हाला अनुभवी डॉक्टर पाहिजे.
हा. हा.
मग असं तोंड नाही का सरळ म्हणाल तुम्हाला?
आणि मग मी काय म्हणले तुम्हाला?
अहो भाऊजी, मग नवरा घरी नाही येईल, मग लय करायची इच्छा आहे.
हो, मी ते धांदल्यावानी बोलले ना तुम्हाला.
अरे काय अनुभवी पा, नवीन पा, काय बोलत.
आता डॉक्टर कसे पोरं सर डॉक्टर म्हणजे म्हातारे काऊन म्हणले मी, वयस्कर काऊन म्हणले? त्यांचा अनुभव चांगला राहतो.
त्याला MBBS म्हणा, DMS म्हणा, काहीतरी बोला ना असलं डिग्री आहे.
हाय, डिग्रीवाले असं म्हणायला पाहिजे आहे ना.
पण दवाखाना तर बोलू शकते ना का डॉक्टर, अनुभवी डॉक्टर, स्पेशलिस्ट, असं काहीच नाही येत तुम्हाला.
आता मला वाटलं तुम्ही समजदार आहे. अहो, 8 दिवस पण मग पोट दुखायला माहिती का? मी 8 दिवस पण नवऱ्याला म्हणून
आता मला वाटलंच त्याला कधीच बाया हा म्हणले नाही, स्वतःहून म्हणलेलं. मी आता लय खुश झालतो कार्यक्रम लागला.
तुम्ही त्याला कपडे काढूनच तयार होते.
म्हणलं आज कार्यक्रम लागला, लय भारी झालं असतं.
तसं नाही बाबा, मी काय तशी बाई दिसते का तुम्हाला? अहो, मग 8 दिवस पण सारखं पोट दुखरायला, नवऱ्याला म्हणून राहिले आज करू उद्या करू, तो काही करीना.
तसं नाही म्हणतो, आश्चर्य वाटलं ना.
म्हणून म्हटलं आता एखादा माणूस हाती धरू आणि त्याच्याकडून करून घेऊ.
आता एक काम करा, माझ्यासोबतच चला.
काय? हां.
आहे माझ्या ओळखीचे एक अनुभवी वयस्कर डॉक्टर आहे, तिथं नेतो तुम्हाला.
आहे का? हां.
मग सोनोग्राफी काढून बिडून मग घरी घेऊन येतो.
चालेल, काय अडचण नाही मला.
हा, पण मग आज नका, सकाळी जाऊ आपण 8 वाजता.
हं. उद्या का?
सकाळी मी दूध गीध काढून मोकळा होईल.
हां.
ते काय मग बायकोला सांगू शकतो, वहिनीला बा घरी नाही भाऊ, त्यांच्या घरी माणसाने तर जातो होईल दवाखान्यात.
हं. चालेल.
लागलं तर मग ते तिला घेऊ सोबत.
चालेल, मग तुमच्या बायकोला घ्या, मला काय अडचण नाही.
आहे का नाही? मला नाही, पण मग कसं लोक नाव ठेवते.
बरं बरं, चालेल.
येऊ का मग?
हाय.
आणि जरा आता सरळ बोला शिका जरा.
अहो, मी गडबडीत बोलते ना, त्याच्यामुळे होऊन जात.
अहो पण हे माझ्या जागी एखादं असत लगे बेकार हाल केले असते तुमच्या. आता जर असतं कोणी आणून की तुम्ही म्हणले ते दिलं असतं पोऱ्या पाठवून, तर बेकार हाल केले.
हो, बेकार आलं म्हणजे मी काय अशी बाई दिसते का ना?
मग असं डायरेक्ट म्हणते का कोणी काही होईल इथं माझं मन पाकळलं होतं असं बोलले.
काय बाई लोक आहे, माझा स्वभाव आहे असा आहे, मी अशीच बोलते आणि लोक काही त्याचा गैरसमज करून घेते, त्यात माझा काय दोष आहे? आता माझं झालं इच्छा, मला करायची सोनोग्राफी, मी पैसे देणार आहे, हेच काय मध्येच अवघड आहे बाई लोकांचं. जाऊ दे आता, म्हटलं ना उद्या जाऊ.